सदावर्ते साहेब, जरांगे मुंबईत येत आहेत, तुमचा पण विरोध होता, नेमकी काय प्रतिक्रिया?
आजा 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 झलक दिखला आजा झलक दिखला आजा, हे सगळं पॉलिटिकली ओरिएंटेड आहे. आणि तुम्हाला सांगतो की शिंदे साहेब साहेबांचे मान माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे साहेबांचा जो रेफरन्स माध्यमांमध्ये येते किंवा गॅझेटरचा तर प्रश्नच आता फार जास्त गांभीर्याने घेण्याची गरज नाही. त्याचबरोबर राहिला प्रश्न कुणबी मराठा, मराठा कुणबी, तेही मला महत्त्वाचं आता आज तारखेला वाटत नाही, कारण सर्वोच्च न्यायालयाचं शिक्कामोर्तब झालेलं आहे, डिस्टिंक्टली वेगळे वर्ग आहेत म्हणून. आणि राहिला प्रश्न आंदोलनाचा, नऊ घंट्यासाठी आंदोलनाची परवानगी आहे आणि जर अघटित काय करायचा प्रयत्न केला तर त्या कायद्यामध्ये अंतर्भूत आहे, कारण मागे आंतरवली सराटीमध्ये जे घडलं ते आता कायदा लागू झाल्याच्यानंतर तुम्ही करू शकत नाही, लक्षात ठेवा. कारण आंतरवली सराटीमध्ये लोकांचे, पोलिसांचे डोके फुटले, गंभीर इजा झाल्या, तरी सुद्धा तुम्ही बाहेर राहिले, आरोपी आरोपी म्हणून तुम्ही तुम्हाला पुढे जाण्याची गरज नाही पडली. ह्या सगळ्या गोष्टी लाडवल्या प्रकरणातून हे सगळं पुढे चाललेलं आहे. मला वाटतंय की हे फार काळ चालत नसते, कारण आपण ज्यावेळेस एखाद्या वंचितासाठी एखाद्या म्हणजे अन्याय अत्याचाराच्या बाबतीमध्ये खरोखर एखादा मुद्दा उचलतो तेव्हा ते आंदोलन सक्सेस होतात. यापूर्वी सुद्धा आपण बघितलेलं आहे की ॲट्रॉसिटी ऍक्टच रद्द करा म्हणून आंदोलन झाले होते, झाला का ऍक्ट रद्द? तशाच प्रकारे जे ओबीसी भाऊ जे आहेत ते किती किती समाज आहेत त्याच्यामध्ये, कुंभार, लोहार, त्याच्याबरोबर तुम्हाला सांगतो धनगर, हटकर, हे सगळा जो मोठा वर्ग आहे, त्याच्यासोबतच माझे वडार भाऊ आहेत, हे सगळे कष्टाचे घाम गळणारे आणि त्या त्या समूहाचं मागासले पण वेगळं सांगण्याची गरज नाही. किल्ले आहेत का आमच्या ह्या सगळ्या समाजाकडं मंदिराच्या गावातल्या, ते सुद्धा माझ्या मराठा भावांकडेच, समाजाकडेच किल्ले आहेत मंदिरांच्या. त्याच्यामुळे मागास नाही आहेत आमचे मराठा भाऊ, आमचे मराठा भाऊ स्वाभिमानी आहेत. हे राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांचं राजकारण फार वेगळंच असते, ते कोणाला समजत नसते आणि न समजलेल्या राजकारणामध्ये बऱ्याच वेळेस आपण आंदोलनं झालेले पाहतो. त्यामुळे मला असं वाटतं की हे टिकणारं फार काळ नाही आहे आणि कायदेशीर सुद्धा टिकणारं नाही आणि झलक दिखलाजासारखं आंदोलन आहे, मला त्याच्या पलीकडे काही वाटत नाही.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.